बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गेल्या वर्षभरामध्ये मोबाईल गहाळ झाल्याच्या अनेक तक्रारी जुना राजवाडा पोलिसांकडे दाखल करण्यात आल्या होत्या. या अनुषंगानं तपास केला असता दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये सण उत्सव प्रवासामध्ये गहाळ झालेले त्र्याहत्तर फोन हस्तगत करण्यात जुना राजवाडा पोलीस स्टेशनला यश आले. हे मोबाईल आज मोबाईल मालकांना परत देण्यात आले. यावेळी नागरिकांमध्ये मोबाईल परत मिळाल्याबद्दल चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. तसंच अनेकांनी पोलिसांचे आभार देखील व्यक्त केले.
अ, जुना राजवाडा पोलीस ठाणे अ, अंतर्गत बऱ्याच मोबाईल गहाळ झाल्याची तक्रार दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये झाली होती. मोबाईल गहाळ झाल्यानंतर अ, सायबर पोलीस स्टेशन याकडे एक पोर्टल आहे, C E I R portal आपण त्याला म्हणतो, सेंट्रल इक्विपमेंट आयडेंटिटी रजिस्टर असं या पोर्टलचं नाव आहे. गहाळ झाल्यानंतर त्या मोबाईलचा I M I number आणि बाकी डिटेल्स त्या पोर्टलवर रजिस्टर केले जातात आणि ज्यावेळेस तो मोबाईल चालू होतो त्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला अ, तेथील कर्मचाऱ्यांना त्याचा अलर्ट येतो आणि या अलर्टच्या माध्यमातून अ, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे जे पथक आहे त्यांनी यावर मेहनत करून काम करून अ, साधारणतः वर्षभरामधील बहात्तर मोबाईल अ, प्राप्त केलेले आहेत. या गहाळमधील साधारणतः दहा लाख रुपये किमतीचा अ, हे सर्व मोबाईल आहेत आणि सर्व नागरिकांना आज बोलवून त्यांचा शोध घेऊन त्यांना हे आज मोबाईल परत दिलेले आहेत. त्यांच्या अ, त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे पोलीस अ, पोलिसांनी जी कामगिरी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. इतरही जे गहाळ मोबाईल आहेत किंवा इतर जे चोरी झालेले मोबाईल आहेत त्यावर सुद्धा अ, आमची टीम काम करत आहे आणि आणखी काही मोबाईल्स अ, मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.